गावातल्या घरासमोर रामफळीचं झाड आहे आणि त्या रामफळीच्या झाडाला हे दोन मोठे मोठे रामफळ झाडालाच पिकले होते. आज सकाळी आलो आहे गावी, त्या आईने माझ्यासमोर हे दोन रामफळ ठेवले आणि म्हणते खा, एकट्यालाच खायचं आहे. एवढं मोठं भलं मोठं रामफळ आता एकटा मी कसा खाणार? मस्त मस्त रामफळ या खायला, ताजं ताजं झाडालाच पिकलेलं भलं मोठं रामफळ या खायला. बाजारात असं चविष्ट रामफळ भेटणार नाही बरं का. धन्यवाद.